नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
पावसाळा सुरू झाला की महाराष्ट्रातील वारकऱ्यांना ओढ लागते पंढरीच्या वारीची. याच आषाढी वारीसाठी जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा अठरा जून रोजी देहूतून पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. या पार्श्वभूमीवर श्री क्षेत्र देहू संस्थानने जय्यत तयारी केली आहे. पालखी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून वारकरी मोठ्या संख्येने दाखल झाले आहेत. भाविकांची व वारकऱ्यांची विशेष काळजी घेतली जात आहे. या निमित्ताने अवघे देहू भक्तिमय झाले असून इंद्रायणी नदीकाठी भाविकांची गर्दी झाली आहे. पालखी सोहळ्यात सहभागी होणाऱ्या दिंडीतील वारकऱ्यांना पिण्याचे स्वच्छ पाणी, आरोग्य सेवांसह तंबूची तयारी देखील या ठिकाणी केली आहे. शिधा व साहित्याची खरेदी झाली आहे. देहू संस्थान, नगरपंचायत, पोलीस प्रशासन हे सर्व वारीसाठी सज्ज झालेले आहे.
देहू नगरपंचायतीच्या वतीने श्री संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालखीनिमित्त येणाऱ्या भाविकांसाठी वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्याची तयारी झालेली आहे. ज्यामध्ये सर्व रस्ते असतील, चौक असतील, घाट परिसर असेल, मंदिर परिसर असेल, यांची स्वच्छता नगरपंचायतीच्या वतीने केलेली आहे. तसेच जे गर्दीचे ठिकाणं असतील तिथे सी सी टी व्ही असतील किंवा वॉच टॉवर असतील यांची देखील उभारणी केलेली आहे. नगरपंचायतीच्या वतीने बेचाळीस सी सी टी व्ही तसेच पोलीस प्रशासनाच्या वतीने तीन ड्रोन हे सुरू भाविकांच्या सुरक्षेसाठी तैनात आहेत. तसेच बाराशे टॉयलेट हे हे सुद्धा उपलब्ध झालेले आहेत आपल्याला नगरपंचायतीला. त्यांची देखील जिथे भाविकांची गर्दी जास्त आहे, जसे जसे घाट परिसर असेल, गाथा मंदिर असेल, मुख्य मंदिर असेल, या परिसरामध्ये त्या टॉयलेटची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे.
तर आरोग्याच्या दृष्टीने आपण काय
मग वैद्यकीय सुविधेसाठी चार पथके आहेत डॉक्टरांचे, जे जिथे एक गाथा मंदिरामध्ये आहे एक पथक, एक एक नगरपंचायतमध्ये आहे, तसेच एक भक्त निवास आहे ते तिथे एक डॉक्टरांचं पथक आहे.
वैद्यकीय.
असे वेगवेगळ्या ठिकाणी वैद्यकीय पथक आहेत भाविकांच्या सुविधेसाठी.
रामकृष्ण हरी. मी पुरुषोत्तम दत्तात्रय मोरे, माजी संत तुकाराम महाराज संस्थान अध्यक्ष. पंढरीच्या वारीसाठी महिनाभर लोक वारीच्या वाटेवरती येऊन आता संध्याकाळपर्यंत सर्व दिंड्या जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या तीनशे चाळीसावा पालखी प्रस्थानासाठी सर्व सज्ज तयार झालेले आहे. जसं देवस्थान सज्ज झाले तसं नगरपालिका, शासकीय अधिकारी अशा दोन महिने आधीपासून त्या मिटिंगचं सगळं नियोजन होऊन सगळं परिपूर्ण होत आलेलं आहे. नदी अतिशय स्वच्छ निर्मळ पाणी होऊन सगळ्यांना इंद्रायणीमध्ये छानपैकी स्नान करता येते, पाण्याची व्यवस्था करण्यात आली, लाईटची व्यवस्था करण्यात आली आणि सर्व नगरपालिकेने स्वच्छता बागेचा हा वसा आणि वारसा उचललेला आहे. आणि नवे नवे तर वारकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अन्नदानाची व्यवस्था चालू आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या मंदिरामध्ये देवस्थानतर्फे पूर्ण फुलाची सजावट, रांगोळी, लाइटिंगची व्यवस्था, मोठ्या प्रमाणात मांडव टाकण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच आता यंदाच्या वर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, तर एक खंत आणि एक शोकांतिका वाटते की इथं अजून मोठ्या प्रकारात मांडवची व्यवस्था असती तर वारकऱ्यांची गैरसोय तेवढी होणार नाही. इतर दिवशी पाऊस नसतो ती गोष्ट वेगळी असते, पण यंदाच्या वेळेस पाऊस आहे तर त्याच्या पावसासाठी मोठ्या प्रमाणात जर झाली तर उत्तम होऊन जाईल.
संजय दत्तरामजी वानखेडे, राहणार लिमगाव. मी एक दंडी प्रमुख आहे. आम्ही सर्व वारकरी खेड्यापाड्यातून गोळा करून दरवर्षी प्रमाणे याही वर्षी आम्ही सर्व या ठिकाणी वारकरी उद्या संत श्री जगद्गुरु तुकाराम माऊलीचं प्रस्थान असल्यामुळे उद्या दर्शन होणे शक्य नसल्यामुळे आम्ही आज एक दिवस अगोदरच इथे मुक्कामी आलेलो आहोत.
मी कल्याण कचरे गोराडे. आम्ही इथे देहू मंदिर वैकुंठ मंदिरासमोर आदी सद्गुरू सुखरामजी महाराजांचे कैवल्य ज्ञान विज्ञान सत्संग माध्यमातून सेवा करत आहोत. रामनाम घ्या, भाग्य जागवा. बिडी, दारू, तंबाखू, मांसाहार, अंडी, मच्छी, गुटखा वाईट गोष्टींचं त्यागन करा. येत्या आणि जात्या श्वासामध्ये रामराम केल्याने परमात्माची घटामध्ये रोम रोम घटामध्ये प्रगती होते. पूर्वेचे सहा, पश्चिमेचे सहा कमळ छेदन दसमद्वार उघडतो आणि तो अमर आत्मा अमर सुखाला जातो. याविषयी सर्व वारकरी मंडळींना, सर्व मंडळींना आम्ही हे सर्व मोफत विनामूल्य परमात्म्याची सेवा पुरवत असतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.